टिटवाळा येथील रुख्मिणी प्लाझा परिसरात केडीएमसीच्या असलेल्या प्रसूतीगृहात जाणाऱ्या येणाऱ्या पेशंटला परिसरात पावसाचे पाणी साचल्यामुळे खूपच बिकट परिस्थितीचा सामना करावा लागतोय. येथील स्थानिक नागरिक संतप्त झाले असून केडीएमसी प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष देण्याची मागणी केली आहे. Bureau report, Titwala news, Titwala.
नमस्कार, आपण उभे आहोत इथं रुक्मिणी गार्ड रुक्मिणी प्लाझा प्रसूतीगृह टिटवाळा हे महानगरपालिकेचं अ, एकमेव जे आपल्या टिटवाळा परिसरात जे अ, प्रसूती अ, प्रसूतीसाठी जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी उभे आहोत. आपण त्या हॉस्पिटलला जाणाऱ्या रस्त्याच्या रस्त्याच्या कडेला उभे आहोत आणि तुम्ही पाहू शकता इथली परिस्थिती की जिथं आपण अ, साध्या माणसांना पायी सुद्धा चालता येत नाही. आणि हा हा रस्ता जो आहे तो आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने अजूनपर्यंत बनवलेला नाही. वारंवार तक्रार करून किंवा त्यांना अ, अनेक निवेदनं देऊन सुद्धा त्यांनी हा रस्ता बनवलेला नाहीये. तरी माझं प्रशासनाला एकच निवेदन आहे, तुम्ही बिल्डरकडून बनवायचं असेल तर बिल्डरकडून बनवा किंवा कोणाकडून बनवायचं असेल तर बनवा, पण या रस्त्याची तुम्ही व्यवस्थित अ, मा- हा- रस्त्याचा प्रश्न तुम्ही मार्गस्थी लावा. कारण या रस्त्यामुळे इथं येणाऱ्या जाणाऱ्या प्रसूतीसाठी येणाऱ्या अनेक महिला, जे गोरगरीब लोक आहेत, त्यांना येण्यासाठी काहीतरी सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी माझी महानगरपालिकेला विनंती आहे. आपण बघू शकता हे हॉस्पिटलला आलेले अ, काही चेकअपसाठी आलेले काही आपले पेशंट आहेत, त्यांना जाण्या येण्यासाठी किती त्रास होतोय ते आपण बघू शकता. तसेच या रस्त्यावरनं अनेक शाळकरी मुलं, तसेच अ, अ, महागणपती हॉस्पिटल आहे इथं, अ, त्या त्या हॉस्पिटलला जाण्यासाठी लागणारे लोक ते त्यासाठी त्यांना भरपूर त्रास सहन करावा लागतो.
गरोदर स्त्रिया.
तुम्ही आता बघू शकता की या रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्यांना किती त्रास होतोय. या सर्व त्रासाकडे दुर्लक्ष करण्याचं काम हे महानगरपालिकेने केलेलं आहे. तरी माझी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला परत एकदा विनंती आहे की त्यांनी या नागरिकांच्या समस्येकडे लक्ष द्यावं.